पन्हाळा तालुक्यातील पोहाळे तर्फ बोरगाव येथील चिकुटा या नावानं प्रसिद्ध असलेल्या ओढ्यावरील लोखंडी साकव पूल धोकादायक अवस्थेत, जीवितहानी होण्याची शक्यता, प्रशासनाचं दुर्लक्ष, शेतकरी वर्गातून संताप. पन्हाळा तालुक्यातील पोहाळे तर्फ बोरगाव तालुका पन्हाळा येथील चिकुटा या नावानं प्रसिद्ध असलेल्या लोखंडी साकव पुलाची दुरावस्था झालेली आहे. या साकव पुलाच्या दोन्ही बाजूकडील शिड्या ह्या जीर्ण अवस्थेत आहेत. तसेच या साकवावरील पट्ट्या देखील गायब झाल्यामुळं लोखंडी दरवाजे आणि लाकड टाकून शेतकरी या साकव पुलावरून प्रवास करत आहेत. अवकाळी पावसानंतर सुरू असलेल्या मुसळधार मान्सून पावसामुळं हा ओढा दुथडी भरून वाहत आहे. जुलै महिन्यामध्ये हा ओढा काठोकाठ वाहत असतो. पावसाळ्यातील विविध शेती कामासाठी तसेच वैरणीसाठी शेतकरी तसेच महिला शेतकरी या लोखंडी साकव पुलाचा ये जा करण्यासाठी उपयोग करत असतात. पण या पुलाच्या दुरावस्थेमुळं एखादा शेतकरी वाहून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं चित्र या पुलाचं विदारक दृश्य पाहिल्यानंतर स्पष्ट दिसून येते. या प्रश्नाबाबत वेळोवेळी प्रशासनाशी संपर्क साधून आणि विनंती केली असता देखील यावर अद्यापही उपाययोजना न झाल्यामुळं शेतकरी वर्गातून संताप व्यक्त करण्यात येत आहे. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, Kolhapur.